Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
आणि बुद्धांची चळवळ आमच्यापर्यंत पोहोचली. आम्ही भटकलेलो होतो, आम्हाला एकत्र आणण्याचं काम या सर्वांनी केलं. म्हणून आमच्या सर्वांच्या सर्व ज्येष्ठ उपासिका यांच्या वतीनं या धम्म बुद्ध विहार जोडो अभियानाचं जे बॅनर आहे आणि जी संकल्पना आजपासून सुरू झालेली आहे, तर याचं आपल्या सर्वांच्या वतीनं फीत कापून त्याचं पहिले उद्घाटन करायचं आहे. आणि सर्वांसाठी मंगलमैत्री आणि आशीर्वाद द्यायचा आहे की हे कार्य असं प्रगतिमान व्हायचं आहे, जसं धाडचं कार्य आपलं झालेलं आहे, तसंच काल रुपालीनं जे बोललेलं होतं ते शब्द खरंच मनाला भावून गेले की आमच्या धाडसारखं जे विहाराचं किंवा आमच्या महिलांचं जे काम चालू आहे ते प्रत्येक भारतातल्या विहारामध्ये काम झालेलं पाहिजे. तर त्या शब्दाला मी काल साधुवाद दिला. आमच्या सर्व ज्येष्ठ उपासिकांना अशी विनंती करतो की त्यांनी ही फीत कापून या कार्याला आशीर्वाद द्यावा.
बुद्ध विहार जोडो अभियानाला सामील व्हा.
विहार जोड अभियानाला सर्व सामील व्हा.
बुद्ध विहार जोडा अभियानाला सामील व्हा.
बुद्ध विहार जोडाला अभियानाला.
ते बॅनर, बॅनर,
बुद्ध विहार जोडो अभियान यांना सामील व्हा.
अभियान जोडो याला सामील व्हा.
अभियानाला.
अभियान.
आमचे मित्र डॉक्टर प्रवीण बोर्डे यांनी 9 वर्षाच्या निमित्तानं हा बुद्धविहार जोडो अभियानाचा जो संकल्प केलेला आहे, तर तो त्यांचा पूर्णत्वास जावो आणि या निमित्तानं तमाम धाड परिसरातील बौद्ध विहार एकमेकांच्या संपर्कात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेला समाज निर्मितीच्या कार्यास गती येवो, या निमित्तानं मी आमचे मित्र डॉक्टर प्रवीण बोर्डे यांना साधुवाद देतो, मंगलकामना देतो. धन्यवाद.
जोडो अभियानाला सामील व्हा. नमो बुद्धाय, जय भीम.
बुद्ध विहार जोडो अभियानाला सामील व्हा.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत आमचे धम्म उपासिका, धम्म उपासक, तरुण धम्ममित्र यांच्या मार्फत चालणारे जे कार्यक्रम आहेत, जे पौर्णिमा आहेत किंवा इतर जे इव्हेंट्स आहेत, हे एकजुटीने चालत आहेत. आणि आम्ही जे छोटंसं रोपटं लावलेलं होतं, आता याचं वटवृक्ष होण्यामध्ये थोडा वेळानंतर हे वटवृक्ष आणि याला येणारे फळं आणि फुलं जे आहेत, तर हे सर्व बघत आहात तुम्ही. हे सर्व या वृक्षांचे, वटवृक्षांचे हे फळं आहेत आणि हे आम्हाला चाखायला जास्तीत जास्त 5 वर्षामध्ये मिळतील. म्हणजे हे जर घडले तर आम्हाला याचा कुठंतरी आनंद होईल आणि असाच आनंद आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाज बांधवाने घ्यावा ही अपेक्षा ठेवून बुद्धांचं कार्य, बाबासाहेबांचे विचार, जे बाबासाहेबांनी की भारत बौद्धमय करेल त्याकडेच आमची वाटचाल चालू आहे. यासाठी आमच्या सर्व उपासिका, ज्येष्ठ उपासकांचा मार्गदर्शन, तसेच आमच्या ज्या धम्मसेविका आहे यांची खूप मदत, तसेच आमचे वरिष्ठ जे धम्मसेवक आहे, कल्याण मित्र आहे, यांचं वारंवार मिळणारं मार्गदर्शन, आशीर्वाद आणि कल्याण मित्र सोबत असल्यानंतरच हे कार्य घडणार आहे. अशा या कार्यांना सर्वांना मी अनुमोदित करून या कार्याला आजपासून मी शुभारंभ आणि तद्वगत गतिमान करण्याचा मी संकल्प केलेला आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि मंगलमैत्री माझ्यासोबत असावं आणि हे कार्य प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक धम्मोपासक उपासिकांच्या मनामध्ये आणि धम्ममित्रांच्या मनामध्ये रुजवण्याचा मी प्रयत्न करत राहील. नमो बुद्धाय, जय हिंद.
नमो बुद्धाय, जय भीम. अजिंठा बुद्ध विहार जोडो अभियान. अजिंठा बुद्ध विहार जोडो अभियान अंतर्गत जे आम्ही हा धम्माचा रथ चालू केलेला आहे, 52 खेडे हे आमच्या धाडला लागून आहे. हा रथ 52 खेड्यापर्यंत आम्हाला पोहोचण्याचं कार्य करायचं आहे. तरी सर्वांनी याला जोडो अभियान यामध्ये सहकार्य करावे. आणि जे आमचे डॉक्टर प्रवीण बोर्डे आहे, व्यवस्थापक कार्यरत, हा रथ जो चालू करायचा आहे त्या रथाला सगळ्यांची साथ हवी आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. अजिंठा बुद्ध विहार अंतर्गत जे अभियान बुद्ध विहार जोडो अभियानामध्ये सर्वांनी सामील व्हा. ज्याला बुद्ध कळाला तो विहाराकडे वळाला, अशी वाटचाल आपण सर्वांनी ठेवायची आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
अजिंठा बुद्ध विहारतर्फे सुरू केलेला आजचा हा जो उपक्रम आहे, बुद्ध विहार जोडा अभियान, यामध्ये सर्वजण सामील व्हावे.
ज्याला धम्म कळाला तो विहाराकडे वळाला. नमो बुद्धाय, जय भीम.
जोडो अभियान.
जय संविधान.
बुद्ध विहार जोडा अभियानात सामील व्हा. मंगल कामना.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत बुद्ध विहार जोडो अभियान याचा संकल्प 1 जानेवारी 2026 भीमा कोरेगाव विजय स्तंभाला साक्षी ठेवून हा संकल्प झालेला आहे. आणि या धम्म अभियानाच्या मार्फत फक्त परिसरातील जे काही बुद्ध विहार आहेत, ज्यामध्ये महिला उपासक उपासिका, तरुण धम्ममित्र, बालक बालिका यांचं जे आचरण करण्याचा मार्ग आहे, जो धम्म आचरण करण्याचा मार्ग आहे, यांना फक्त गतिमान करण्यासाठी हा संकल्प आहे. विशेषतः म्हणजे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये एक माजी श्रामणेर बौद्धाचार्य घडावा असा हा यामार्फत संकल्प आहे. आणि या अभियानाचा एकच उद्देश राहील फक्त की ह्या विहारासोबत जोडायचं आहे आणि तुम्हाला जी काही अडचण असेल त्या अडचणीला आम्ही पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू. आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे धम्मदान न देता फक्त आपण जोडत राहा. यामध्ये पैशाच्या स्वरूपात कोणतेही धम्मदान स्वीकारल्या जाणार नाही. जे काही गोरगरीब विद्यार्थी असतील, जे शिक्षणापासून वंचित असतील, अशा विद्यार्थ्यांना मदत करायची आहे. आणि जे श्रामणेर घडणार आहेत, जे भारताचं प्रज्वल भविष्य घडणार आहे, यांना आपण समर्थन करायचं आहे आणि सर्वांनी धम्मासोबत आणि बाबासाहेबांच्या चळवळीसोबत जोडायचं आहे, असे या अभियानाच्या मार्फतचं सर्व संदेश आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.